जुन्नर तालुक्याचे शिवसेना प्रमुख, आंबेगाव तालुक्याचे शिवसेना प्रमुख आणि जिल्हा परिषदेचे मानण्यासारखा आहे. दुसरा विषय साहेब आहे, दुसरा विषय असा आहे साहेब की आमचं हे जे काही माणिकडोहचं धरण आहे, या माणिकडोहच्या धरण परिसरामध्ये संपूर्ण आदिवासी समाज राहतो आणि 1978 साली या तालुक्याचं नेतृत्व कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांनी आमदार म्हणून केलेलं आहे. त्या जलाशयाला कृष्णराव मुंडे साहेबांचं नाव द्यावं म्हणून साहेब मी आपल्याकडे मागणी करतोय. त्याचबरोबर आपण ज्या देवळाच्या भूमीमध्ये साहेब.